कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
हो, उद्याला या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब येत आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे, कोणत्या मार्गे येतील, काय सांगाल?
उपमुख्यमंत्री महोदय येत आहे उद्या. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, उद्या भुसावळमध्ये येत आहे. मातृभूमी चौकात त्यांची जाहीर सभा ठेवण्यात आली आहे. आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने ते संबोधन करणार आहेत आणि विमानाने ते जळगावला येतील. जळगावहून बाय रोड भुसावळला येणार आहे आणि इथून ते शिरपूरला जाणार आहे. असा त्यांचा रूट ठरलेला आहे.
या ठिकाणी किती कार्यकर्त्यांची उपस्थिती असेल बुवा साधारण?
आमच्या अंदाजाने किमान 15,000च्या वर कार्यकर्ते इथे हजर राहतील, कारण भुसावळ तालुका, जामनेरमधनंही कार्यकर्ते येणार आहे. मुक्ताईनगर, बोदड, चोपडा, सावदा, रावेर, यावल सगळीकडनं कार्यकर्ते इथे येणार आहे.
सभा फक्त भुसावळसाठीच आहे, साहेबांचा दौरा?
दौरा आता तर भुसावळचा आहे, पण सभा ही पूर्ण लोकसभा मतदारसंघासाठीची आहे.
हो, एकंदरीत बोलायचं पूर्ण सभा सध्या गाजून राहिली आहे, रावेर तालुका असेल, साहेबांची सभा किती महत्वाची ठरेल?
अतिशय महत्त्वाची. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना सगळ्या महाराष्ट्राची जाण आहे आणि अनेक चांगले निर्णय मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतले आणि आता उपमुख्यमंत्री असताना त्यांनी आदरणीय शिंदे साहेबांच्या सोबत मिळून अनेक चांगले निर्णय घेतलेले आहे. त्याच्यामुळे त्यांना केंद्राबरोबर कोऑर्डिनेशन करून अनेक मोठे प्रोजेक्ट या महाराष्ट्रात आणायचे असल्यामुळे त्यांचा या सभेसाठी फायदाच होणार.
हो, अनेक अजेंडा समोर येतात, ते शेतकऱ्यांचं असेल, आपण कोणत्या ठिकाणी मुद्दा साहेबांसमोर ठेवला जाणार आहे भुसावळच्या विषयात?
आम्ही सगळे डेव्हलपमेंटचेच मुद्दे ठेवलेले आहेत. त्या शेतकऱ्यांपासून भुसावळच्या डेव्हलपमेंटचे असेल, रावेरच्या काही महत्त्वाचे प्रश्न असतील, काही रखडलेले प्रश्न असतील, तेही त्यांच्या कानावर घालणार आहे. जे ते त्याच्या उद्या त्याचा उहापोह ते करतीलच, पण एकंदरीतच त्यांना सगळ्याच गोष्टीची माहिती आहे महाराष्ट्रातल्या कुठले काय प्रश्न आहे ते. त्याच्यामुळे बऱ्याचशा स्वतः इनपुट तेच ते तुम्हाला देतील की ते काय करणार आहेत. पण ही लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यामुळे फक्त भुसावळचा <clears throat> प्रश्न नाही आहे, देश पातळीवर जे प्रश्न काय आहे ते महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळे तिथे आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे की लोकांनी ही गटर वॉटर मीटरची निवडणूक न समजता देश पातळीवर देशाचं संरक्षण, देशाची सीमा सुरक्षित झाली पाहिजे, देशाचे प्रश्न सुटले पाहिजे, देशाची अर्थव्यवस्था भक्कम झाली पाहिजे, या दृष्टीने जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.